लातूर शहरातील बाबासाहेब परांजपे मार्ग रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून या कामाकडे मनपा डोळेझाक करत असल्याचा आरोप आता लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाच्या रस्त्यावर आता लातूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पुष्प वाहून एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केल्याचं आपण या बातमीच्या माध्यमातून पाहत आहोत. लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. आगळ्या वेगळ्या पद्धतीचं हे आंदोलन लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मनपाच्या विरोधात करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लातूर शहरातील बाबासाहेब परांजपे मार्ग रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आता करण्यात येत आहे.
मागच्या 2 दिवसापासनं बाबासाहेब परांजपे मार्गावरती लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं या रोडचं डांबरीकरणाचं काम सुरू आहे. परंतु इथल्या आमच्या माजी नगरसेवकांच्या मार्फत आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाली की हे जे काम होतं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांकडे सुद्धा ही तक्रार मांडण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार काल आणि आज आम्ही या कामाची सर्वांनी पाहणी केली आणि खरंच अत्यंत निकृष्ट दर्जाचं हे काम संबंधित गुत्तेदार या ठिकाणी करत आहे. म्हणजे पायाने घासलं तरी हा खडीचा लेअर त्या ठिकाणी निघून जातो, अशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी होत आहे. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या कार्यालयाच्या समोरचा हा रस्ता आहे, अत्यंत शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी कामाची पद्धत अत्यंत खेदजनक आहे. मी आपल्या माध्यमातून लातूर शहर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करेन की या कामाची बांधणी ही निविदेप्रमाणे, एस्टिमेटप्रमाणे व्हावी, संबंधित गुत्तेदारावरती कारवाई करावी, त्यांना काळ्या यादीत टाकावं आणि हे काम चांगल्या पद्धतीनं कसं होईल.